तालुक्यामध्ये अतिवृष्टी पावसामुळे झालेले नुकसान या पूरग्रस्तांना मदत म्हणून करमाळा तालुक्यातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, संस्था यांनी मदतीचा हात दिला. ही सर्व मदत करमाळा तहसीलदार शिल्पाताई ठोकडे यांच्या माध्यमातून ही तालुक्यात वाटप करण्यात येत आहे. तर आज करमाळा ओम महिला मंडळ वतीने या ठिकाणी किट देण्यात आले आहे. तर तहसीलदार यांनी करमाळा तालुका हा धानसूर आहे.
तालुक्यातून चांगला प्रतिसाद मिळतो, याबद्दल आपलं काय?
करमाळा तालुका दानशूरांचा तालुका आहे, त्यामुळे खूप चांगली मदत मिळते. महिलांनी हे दाखवून दिलं की आम्ही कशात कमी नाही, त्यामुळं मला तो विशेष आनंद झाला. मी आत्ता गेले होते थोड्या वेळापूर्वी, पण महिला येणार म्हणल्यानंतर मी धावत पळत आले. करमाळ्यातून तर मदत मिळतेच आहे आपल्याला, वेगवेगळ्या दुसऱ्या जिल्ह्यामधून सुद्धा आपल्याला मदत आलेली आहे आणि ही मदत जी आहे ती खूप प्रचंड प्रमाणात आलेली आहे. आणि सांगायचं वैशिष्ट्य असं की तुम्ही सगळ्यांनी विश्वासाने इथं मदत जमा करताय, त्यामुळं आम्ही जबाबदारीने ते वाटप करतो.
किती
तुम्ही आवर्जून सगळं.